उन्हाळा म्हटलं की सर्वत्र आंब्याचा सीझन आणि कैरीचा. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हेच बघणार आहोत की कैरीचं पन्हं ते पण अगदी झटपट आणि घरच्या घरी कसं तयार करायचं याची छानशी सोपी रेसिपी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, समर स्पेशल आज आपण काही ड्रिंक्स बनवत आहोत. हे चटपटीत मँगो सरबत मध्ये आपण कमीत कमी साखरेचा वापर करणार आहोत. आणि मेन म्हणजे घरात असलेल्या आपल्या नेहमीच्या साहित्यामधून काहीतरी वेगळी टेस्ट आणण्याचा मी याला प्रयत्न केलेला आहे. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आता बनवूयात चटपटीत मँगो सरबत. याकरता लागणारे इन्ग्रेडियंट इथे मी काढून घेतलेले आहेत. यामध्ये सर्वात पहिले उकडलेली कैरी आहे, कमी आंबट अशी ही कैरी आहे. आंब्याच्या फोडी आहेत, पूर्ण पिकलेला आंबा मी इथे वापरलेला आहे. या सरबतामध्ये आपण साखरेचा वापर करणार आहोत, त्याकरता थोडीशी साखर घेतली आहे. सब्जा बी आहेत, हे सुद्धा भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर वाळलेली पुदिन्याची पानं आहेत, थोडंसं काळं मीठ आपल्याला लागणार आहे, चाट मसाला, मिरच्याचे काप आणि आलं हे सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. आता मिक्सरच्या जारमध्ये आपण पिकलेला आंबा, कैरीचा गर, चवीनुसार साखर, चाट मसाला, आलं आणि हिरव्या मिरचीचे काप घालायचे आहेत. याला थोडासा चटपटीतपणा येण्याकरता हे आपण ॲड करत आहोत. पुदिन्याची पानं घालूयात. यामध्ये आपण ताजा पुदिना सुद्धा वापरू शकतो. आता यात थोडंसं काळं मीठ घालतीये. आता हे सर्व आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. हे एकदा मिक्सरला फिरवल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा छान ब्लेंड करून घ्यायचं आहे. ते आपण बघू शकतो सरबत आपलं तयार झालेलं आहे. आपल्याला हव्या त्या चवीनुसार यामध्ये आपण पाणी कमी जास्त करू शकतो. आता हे आपण सर्व करूया. काचेच्या ग्लासमध्ये थोडेसे आईस क्यूब्स आणि सब्जा बी घालूयात आणि सरबत घालून सर्व करूया. चटपटीत मँगो सरबत रेडी आहे.
तर हे असं वेगळ्या पद्धतीचं कैरीचं पन्हं तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. Apurva Talnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.